Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांचा विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल वर्चस्व ग्रुपच्या वतीने नागरी सत्कार. येत्या शुक्रवारी बुऱ्हानगर देवीचरणी 1 किलो चांदीचा मुकुट केला जाणार अर्पण. अहिल्यानगर शहरातील वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून वर्षभर सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक उपक्रम राबवले जातात. वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनदर्शिका प्रकाशन करण्यात आले आहे. याचा शुभारंभ शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न केला जाणार आहे. तसेच आमदार संग्राम जगताप हे अहिल्यानगर शहरातील मतदारसंघातून भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल जाहीर नागरी सत्कार करून शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी बुऱ्हानगर देवीचरणी 1 किलो चांदीचा मुकुट अर्पण केला जाणार, अशी माहिती वर्चस्व ग्रुप अहिल्यानगरच्या वतीने देण्यात आली. तरी येत्या शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता प्रतापगड चौक, वंजार गल्ली येथे या कार्यक्रमाला हजेरी लावण्याचे आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आले.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.